नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मिस्टर Kokani akshu आपल्या Kokani मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मी आता आहे गावाकडे आहे. आमच्याकडे तीन दिवस टुर्नामेंट होते, त्याच्यामुळे गावाकडे होतं आहे यूट्यूबवरती लाईव्ह दाखवण्यासाठी. तर आज काल मॅच आमचे संपले टुर्नामेंट, दोन तीन दिवस होते ते. तर आता मी चाललो आहे आमच्या काजूच्या बागेत. बरेच दिवस झाले गावातले येणं नसल्यामुळे जाऊक भेटत नाही काजूच्या बागेत. तर आता चाललं आहे, मम्मी पप्पा गेलेत पुढे आहेत, मी आता चाललो आहे मागून. जाऊ काजूच्या बागेत, बरेच दिवसांनी चाललो आहे. हे समोर दिसतं हे ग्राउंड आहे, इथं इथं आम्ही मॅच भरला होता, नाईट बॉक्स असे आमचे टुर्नामेंट होते दोन तीन दिवस. बघू शकता समोर तुमका दिसते ग्राउंड आपलं. या पूर्ण साईडने नेट मारलेला होता, बॉल बाहेर जाऊ नको म्हणून. हे आपलं ग्राउंड आहे. इथे तीन दिवस रात्री मॅच चालू होतो, काल संपले, काल फायनल झाली. कोंबुर्ले संघाने फायनल विन झालेत आणि दोन नंबरला मंचे.
तुमका मॅच बघूचे असतील तर आपल्या चॅनलवर बघूक भेटतील मॅच सगळ्या.
हे अजून बॅनर तेच आहे.
तर मंडळी बघू शकता तुम्ही कसं मस्त संध्याकाळचं कोकणातलं वातावरण आहे बघा. हे जे मोस केलेलं आहे हे कोळीद आहे. मस्त हिरवगार दिसतंय मस्त.
हे समोर फाळ आहे, आता पुलाचं नवीन बांधकाम चालू आहे, बऱ्यापैकी झालंय बांधकाम. थोडं साईड साईडने बांधायचं बाकी आहे. पहिले एकदम फक्त पत्र्याचा होता, आता मस्त सिमेंटचं केलं आहे.
इथं पण हे कोळीद आहे, कोळी लावलेलं इथं कोळीद आहे, भाजी आहे. चला तर मंडळी मग जाऊ आता डायरेक्ट आमच्या काजूच्या बागेत. तोपर्यंत आपला व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊ काजूच्या बागेमध्ये. तर मंडळी मी इले आता आमची बारकी एक छोटीशी काजूची बागा, बाकीचे अजून वरती आहेत. इथं मम्मी पप्पा काजू बेनतात, साफ करतात. हे पाहिलं काजींका कसं मोहर इलंय, काजींका मोहर इलंय, मोहरलेत काजू, म्हणजे आता यांच्यातनंच आपले काजू तयार होतील. हे बघा, हे आपले फुलं दिसतात काजूची मोहरची, याच्यातून आपले काजू तयार होणार.
त्यांका घालीत नाही ना काय
काय घालीत नाही म्हणजे
फवारणी बिवारणी करीत नाही यांका. पण यंदा आता घाण तोडला नाही ना, ते आता यंदा चांगली झाली.
म्हणजे काय खत पण घालत नाही का?
पण नाही होता घातलेला यंदा.
खत पण नाही घालून फवारणी पण नाही करून. इथं पप्पा पुढं वय बेनतात, वय केलेली ती. हम्म वरचे झाले आहेत का?
वरती झाली एकदम तेवढे जुना बेळा होता बघ, मोठी काजू तुझी बोंडा पडायची वाटेवरती, ती पडल्यावर ना पडली चांगली तुका.
हम्म हम्म
जुना आहे ते सकाळात फिरत त्या रस्त्यान तुका रस्ता केला की गेलंस की बेळावर अशी ते देवळात
इकडलंच जातं.
ते मोठे किती येतात बेळ्यांच्या.
तर मंडळी मी आता जात आहे आमच्या दुसऱ्या काजूच्या बागेत. आता हे बागेत ना, हे आमच्या काकाची काजूची बाग आहे इथं, आमच्या काजूच्या इथनंच. तिथून जाते तर वरच्या साईडला. हे वाट कुठून आहे? वाट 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 वरच्या साईडला वाट आहे. मी आलोय खाली, वाकून जाऊचा लागता, खाली काजी होत.
कुठं वाट आहे जाऊ कायला, कुठं फिरतोय मी, वर खाली वर खाली. हे बघा काजूची बाग, ही तर वाट आहे. ही वाट काढायची, खोलायचं, इथून जायचं आता आपण दुसऱ्या बागेत, दुसऱ्या बागेत ना तिथून जायचं तिसऱ्या बागेत. ते परत आता कसं लावून ठेवतो. आता कशी बैल वगैरे जातात आतमध्ये काजीत आणि Kaju मोडून टाकतात, त्यामुळे हे असं लावून ठेवतं लागतं. हा हा आमचा गावचा गेट, हे बघा काय म्हणतात गेट. चल तर ह्या वाटेन जाऊ वरती, वाट पण डेंजर होता. बऱ्याच दिवसांनी इकडे येईल त्यामुळे वेगळाच वाटतं जरा. कुठून कुठून जायचं काय समजत नाही, कुठून वाट भेटतात तिथनं जात आहे. जरा लवकर लवकर जात आहे कारण का संध्याकाळी परत जायचं आहे पुणे काय, त्यामुळं असंच काजीतना फिरून येतं आहे फक्त. ही तर एक बघा कलंबाची बाग आहे. कलंबाची म्हणजे आंबे, हापूस आंबे, हापूस आंब्याची बाग आहे इथं. ही वाडीतल्यांची, आमची नाही, दुसऱ्यांची बाग आहे. त्यांच्या बागेतनं आम्ही तिकडं जातो आहे दुसऱ्या बागेत आमच्या. या समोर कसला आंबो एक मोहरला एका आंबे, जसे Kaju असतात तसे आंब्यांक पण मोहर येतात, त्याच्यात नदी मग आंबे भरले जातात. बघा दाखवतो तुमका, हे बघा समोर हा आहे आंब्याचं मोहर. ही असते ह्या आंब्याची कणी, हा मोहर आहे. याला बारीक बारीक आंब्याची कणी पकडली धरली, त्यातून आता आंबे तयार होतील. जे देवगडचा हापूस आंबा, आपला देवगडचा ब्रँड हापूस आंबा.
इथे समोर समोर आमची बाग दिसते, तिथं आता नवीन परत Kaju लागवड करायची, लावायची आहेत Kaju. काजूची झाडं लावून परत इथं मस्त एक नवीन बाग तयार करायची. आ
मी येऊ कसं यो
बघू खंय इथे झोपलेत, लाकडा तोडता इथं.
तो सारखा करतोय आगालू कसं झाड काठूच वाढलेलं ना त्या खाली ढकलला.
साफ करून काची लावून टाकायची हुशार.
त्याच बघूच हे काजी नको म्हणतात, कलंबा नाही येत आमका ना, कलंबा लावूया कधी कापशी तवा ना.
हा कलमात लाव, काजी भर काजी भरपूर आहेत,
ह्या कापला आणि तवा ह्या ये घरात ना फार ना ह्या कापला आणि तवा ह्या चार दिवस तुमचा कापला नाही
काजी भरपूर आहेत. आमचे पण हे कलमात लावूचे थोडे,
ते कलंबा लावची आहेत म्हण म्हणे तू.
काजी भरपूर झाले कलंबा लावू खयच्या.
हम्म काजींचा काय ह्या नाही, ते ह्या गोळा करून ठेवतोय हयच्यापासून घातला नाही आज हय वाज गोळा करून ठेवतोय. माका म्हणतात का काय धरत ना, काय धगावली तर धगावली ह्या होता बोचडावली या ही काय धरता मग अशी घडान पण ती बारीक बोच ते हाय एकटाय करून ठेवतोय
ते काय धरा धरत नस धरत नसली तर तोडायची, तिथं लागतील दोन काजी अजून.
काय
धरत नसली तर तोडायची, लागतील दोन चार काजी.
अरे सगळं तोडूचे लागणार ती पण ती खायचे धरतात ही तेवढीच धरता का की हय तो रोखतो हाय तर काय कायच नाही.
हाय केवढंसं.
अरे तो गावठी लावलेले त्या बघता काजी.
चला तिथं अजून काही लागवड Kaju बिजू लावलेले नाहीत. तर नवीन या वर्षी पावसात ना Kaju आणि आंबे कलबाची अशी लागवड करूची आहे आमची. कितीशे लागतात बघू, हे एरियात भरपूर लागते, शंभर एक काजी लागतील वाटतं. शंभर एक काजी कलंब असे मिळून लागतील. आता इथनं जाऊया दुसऱ्या बागेत, तिकडं आमचे Kaju तिथं धरले आहेत बोलतात काजी करा, तर बघू काजी धरलेले भेटतात काय. आणि धरले हात बोलतात, बघू बघू भेटते धरलेले असले ते खाऊक तर काही एवढ्यात नाही भेटणार. खाऊक अजून एक महिना हो, एक महिना लागत खाऊसाठी, Kaju तयार चांगले तयार होऊसाठी भाजीसाठी एक दीड महिना जाईल त्याच्यासाठी. मग एक दीड महिन्यानं आपल्या Kaju खाऊक भेटतील, आता भेटणार नाही. चला जाऊया दुसऱ्या बागेत.
तर मंडळी आता येऊन पोचले आमच्या दुसऱ्या बागेत. जास्त असे लांब नाहीत, जवळजवळच आहेत, पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती. आता हे बघा, हे खालच्या साईडला एक आहे, इथं आता खाली जात नाही, इथं अजून बेनलेले नाही बाग, जास्त घाण दिसते त्याच्यात आहे. हे पण काजी मोहरलेत आपले, धरले आहेत, ते अजून धरले नाहीत, मोहरील आहे. ह्या काजींका आम्ही लहान असताना आमची रिक्षा होती, त्या रिक्षेतून आम्ही छोटे कॅन असतात पाच पाच लिटरची, पाच पाच लिटर, दहा दहा लिटर, पंधरा लिटर अशी त्याच्यातून पाणी भरून येऊन आम्ही पाणी घातलेलं आहे या काजिंका. त्यामुळे माहिती आमका हे या काजिंका वाढूसाठी किती मेहनत केलेली आहे. आमची रिक्षा होती, रिक्षातनं आम्ही कॅन भरून आणायचे, पप्पा आम्ही आई इथं असायची, ती का इथं आम्ही पाणी आणून द्यायचो. काजिंका वाढूसाठी लय मेहनत घ्यायची लागतं. फक्त आपल्याक वाटतं की काजू काजू तसे वाटतं, तसं नाही, खूप मेहनत घ्यायची लागते ह्याच्यासाठी. ती मेहनत घेतली आहे त्यामुळं आपल्याक समजते किती काय करावं लागतं ते. इथून वाट आहे आतमध्ये जाऊ, आता इथे आतमध्ये नाही जात आहे, डायरेक्ट वरच्या बागेत जाऊया आपण. इथं ही एक बघा गावातल्यांची, ही गावातल्यांची बाग आहे इथं. आता इथून कुठून उघडायचं, हे बघा ह्याला बोलतात गावचा gate, V I P gate आहे, व्ही आय पी. असा गेट कुठं पण भेटणार नाही शोधून. ह्या बागेतून इथून असा आमच्या बागेत जायचं. ही आहे आमची काजूची मोठी बाग. इथं आमच्या काजूची भरपूर झाडं आहेत, हे बघा बघू शकता. ह्या काजूंना पण तसंच आहे, यांना कसं आहे, इथं टाकी होती, टाकीत आम्ही पाणी भरून ठेवायचं पावसाचं, पावसाच्या पाणी टाकीत भरून ठेवलेले ते साठायचं, ते घालायचं पाणी आम्ही काजूंना. त्यामुळे ह्याला जास्त खालून आणायची गरज लागली नाही, कधीतरी आणायचं खालून, ते पण एकदम जो मगाशी तुम्हाला वाळ दाखवला जिथे पुलाचं काम चालू होतं, पूल बांधलेला होता, तिथून पाणी घेऊन यायचं एवढ्या वरती, पूर्ण अख्खा डोंगर चढून वरती यावं लागायचं. एक लिंबूचं झाड लावलं आहे पप्पाने इथे, आता हे कधी धरल, कुठच्या काळात धरल काय माहीत. हे बघा एक लिंबूचं झाड लावलं आहे. आणि हे आमच्या समोर एक शेड आहे, ते शेड बांधून ठेवलं आहे जेणेकरून काजू वगैरे सामान वगैरे काय ना काय ठेवता येतं याच्यामध्ये.
चला आता बघू. हां, हे बघा, इथं समोर आपण बघू शकता एक Kaju धरलेले आहेत. ते अजून तयार व्हायला त्याला जाईल एक महिना. हे बघा, हे Kaju, असे Kaju ह्या फुलातून तयार होतात, बघू शकता तुम्ही. हे असे इथं एक आहे, हे इथं पण धरले बघा. हे असे धरलेत Kaju, बऱ्याच ठिकाणी धरलेत आता या काजूमध्ये. याला कशी फवारणी वगैरे केली आहे त्यामुळे धरलेत लवकरच. हे बघा, आता इथून जाऊ आपण डायरेक्ट त्या वरच्या टोकाला. तिकडून वरच्या टोकाला जाऊ, वरच्या टोकावरून आपली पूर्ण बाग दिसते क्लिअर. त्या बागेत जाऊ, पूर्ण बाग पण दिसते ना आमची, पूर्ण अख्खी वाडी पण दिसते, अर्धा गाव पण दिसतो आपला तिकडून. अशी वाट काढत काढत जाऊ. इथे पहिले रानटी ससे पण भरपूर दिसायचे, आता कसं ज्या सगळा साफ केलाय गवत वगैरे काढून, त्याच्यामुळे नाही एवढं दिसत. पहिले भरपूर दिसायचे ते ससे वगैरे, छोटी सश्याची पिल्लं पण असायची, आता एवढे नाही दिसत. दमायला झाला. हे बघा, हे अशी आम्ही टाकी ठेवली पाण्यासाठी. आता याच्यात पाणी नाही, पाणी आहे थोडा, जास्त नाही, थोडा पाणी. हे कसं पाणी काजीची फवारणी वगैरे करताना पाणी उपयोगी पडतं, म्हणजे इथलं पाणी घेऊन इथल्या इथं फवारणी करता येतं. इकडे बघा समोर कसं सगळं दिसतंय मस्त. आता कशी काजूची झाडं जरा जास्त वाढली आहेत, त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. पहिलं काजूची झाडे लहान होती ते एकदम पूर्ण स्पष्ट दिसायचं सगळं. इथे समोर आपल्याला दिसतात, खाली आमच्या वाडीतली घरा पण दिसतात, एक दोन घरं दिसतात. चला नाही इथून इथनं जाऊ त्या साईडला. इकडं Kaju साफ नाही केले, तर बेनलेले नाहीत, खालून जावं लागत.
पाय घसरतं एकदम, डोंगरासारखा बघा उतार. आता Kaju खाऊसाठी परत येऊचं लागणार दोन महिन्यांनी, तेव्हा Kaju खाऊ भेटणार आपल्याक. Kaju खाऊ, Kajichi bhaji, Kajichi bhaji आणि तांदळाची भाकरी, म्हणजे एकदम सुख, खाण्याचं सुख. ते सुख फक्त आपल्या कोकणातच भेटतं, बाकी कुठं नाही भेटत. इकडे जंगल साफ नाही केलेलं, तिकडे जाण्यात खर्च नाही आता असं माका तर वाटतंय, त्यामुळे तिकडे नाही जात. आता जाऊ इथून डायरेक्ट खाली, आपण खाली जाऊ, तिकडून बाहेर जाऊ, बाहेर जाऊ आणि इथून आपल्याच काजूच्या बागेच्या साईडला एक आमचं वाडीचं मंदिर आहे, आमचं मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊ. मंदिरातनं पाया पडून येऊ. मंदिराचं काम चालू आहे ते पण बघून येऊ, किती काम झालं आहे मंदिराचं, कसं काय ते. लय लय दमायला होतं फिरताना गादीत, खूप मोठे आणि डोंगराचा भाग आहे, डोंगर, त्यामुळं भीती दमायला होतं जरा. हे बघा Kaju बघा किती इथे, एक दोन, इथं तीन आहेत, इथं पण धरलेत बघा छोटे मोठे, इथं जास्त आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हो छोटे मोठे असे झाले, तयार होत आहेत हळूहळू, तयार होतील, त्यांना जातील अजून एक महिना तयार व्हायला. आपण आता जाऊ. तर मंडळी मी आता येईल परत खाली, आता जातो इथून बाहेर. बाहेर जाऊन आपण जाऊया आमच्या मंदिराच्या इथं, बघू आपल्या मंदिराचं काम कितीचं झालं आहे, कसा कसा काम केलं आहे ते बघू, दाखवते तुम्हाला पण. चला जाऊ, आपला गेट ओपन करू. गेट ओपन करू. ही आपली लॉक सिस्टीम आहे, हे रशी घ्यायची, अशी घ्यायची, लॉक, एकदम सेफ्टी लॉक. चला जाऊया आता आपल्या मंदिरामध्ये. तर मंडळी आता मी येऊन पोचले आमच्या मंदिराजवळ. आमच्या बागेपासून अंदाजे पाच दहा मिनटाच्या अंतर आमचं मंदिर आहे. बघू शकता आता समोर तुम्ही, मंदिराचं काम चालू आहे, असं दिसतं एकदम.
ही समोर बाजूला एक शेड बांधली आणि हे समोर मंदिर. मंदिराच्या चिरे चिऱ्यांमध्ये कोरीव काम केले बघा, बघू शकता तुम्ही. हे आपलं फ्रंट बाजू आहे. फ्रंट बाजूला कसं एकदम खिडकी विंडो ठेवली, साईडच्या बाजूने ओपन स्पेस आहे, तीन साईडने ओपन स्पेस आहे आणि समोर विंडो ठेवली. आणि आतमध्ये देवाचा गाभारा आहे. साईडने आपले पत्रे वगैरे टाकून झालेत, मधल्या गाभाऱ्याला पत्रे टाकायचे आहेत अजून. चला आपण जाऊ आपण आतमध्ये डायरेक्ट मंदिरात. आता काम चालू आहे. हे वरचा स्पेस ओपन आहे, आतमध्ये एकदम मस्त वाटतं आतमधून पण. हे आपलं गांगोचं मंदिर आहे, गांगेश्वर मंदिर, पाटवणेवाडी. हे आमचं वाडीचं मंदिर आहे. आपण नंतर आमच्या गावच्या मंदिरात मग पण जाऊ, वेळ भेटला तरच. असं एकदम कसं मंदिरात आल्यावर एकदम शांत वाटतं, शांत वातावरण. किती कुठून येतं थकून आपण एखादा मंदिरात बसला ना की एकदम शांत असं वातावरण वाटतं. चला तर मंडळी, आता मी निघालो आहे इथून मंदिरातून. आता जाऊ डायरेक्ट घरी. घरी जाऊन आपल्याला परत बाहेर जायचं आहे एका दुसरीकडे. चला भेटू डायरेक्ट आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण मंडळी व्हिडिओ बघतायत, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नाही करत, आपल्या भावाला मदत करा, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट पण करा. जर व्हिडिओ नसेल आवडला, काय चुकलं असेल तर ते पण सांगा आपल्या व्हिडिओमध्ये, त्यात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यात सुधारणा करू. आणि आपल्याला अजून म्हणजे जेवढे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने व्हिडिओ दाखवता येतील, व्हिडिओ करता येतील तसे आपण करू. फक्त आपण कमेंट करून सांगा आपल्याला व्हिडिओ आवडला की नाही आवडला.
चला तर मग भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.